लोणंदामध्ये एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान शरद कृषी महोत्सवाचं आयोजन केलं आहे डॉक्टर नितीन सावंत विचार मंचच्या वतीनं आयोजित या महोत्सवाची सुरुवात भव्य कृषी दिंडीनं करण्यात आली आहे लोणंदा नगरपंचायत इथं कृषी दिंडीचं पूजन करण्यात आले नगरपंचायत सातारा रोड खंडाळा रोड मार्गे कृषी प्रदर्शन समोर दिंडीचा समारोप झाला या कृषी दिंडीमध्ये लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक ज्योती चव्हाण लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नगर मधुमती गालिंदे पलंगे नगरसेवक राजश्री शेळके पाटील दीपाली शेळके पाटील तृप्ती घाडगे शैलजा खरात डॉक्टर सुभद्रा सावंत मालोजीराजे मुलींचे विद्यालयाच्या प्राचार्य चव्हाण नेवसे शरदचंद्र पवार महाविद्यालयाचे उपप्राचार्य काकडे स्वप्नील शिरसा अमोल यादव उमेश डोईफोडे खताळ पाटील इत्यादी मान्यवर सहभागी झाले होते शाळेतील शेती विषयाचे ज्ञान असणं अतिशय गरजेचं आहे भाजीपाला व अन्नधान्य कसं पिकवायचं ही सर्व माहिती लहान मुलांना लहान वयातच मिळणं गरजेचं आहे या कृषी प्रदर्शनातून ही माहिती मुलांना मिळणार आहे त्यामुळे सर्वांनी आपल्या मुलांना कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आणावं वा, असं आवाहन प्राचार्य चव्हाण यांनी केलंय कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शाळा कॉलेजचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर सावंत यांनी सर्वांचे आभार मानले आणि कृषी प्रदर्शनात पाच दिवसात होणाऱ्या सर्व कार्यक्रमांची माहिती शरद कृषी महोत्सव या यावर्षी सहावं पर्व आपण आज सुरू करतोय आणि एक फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी या कालावधीमध्ये शरद कृषी महोत्सव लोणचं आयोजन करण्यात आलेलं आहे उद्या रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कृषी महोत्सवचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्यामध्ये आपल्या पंचक्रोशीतील काही कृषी क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी केलेल्यांचाही सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे उद्या शरद कृषी रत्न पुरस्कार हा या ठिकाणी दिला जाणार आहे त्याचबरोबर कृषी उद्योजक पुरस्कार आसुदा, उद्या, दिला जाना राहे। एक हा सुद्धा उद्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिला जाणार आहे तरी कृषी क्षेत्रात एक प्रोत्साहन मिळावं हा उद्दिष्ट ठेवून आपण हे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर सोमवारी सायंकाळी सहा वाजता खास करून महिलांच्यासाठी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमचं या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचबरोबर मंगळवारी दुपारी अकरा ते एक या वेळेमध्ये यूथ फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले आहे त्याकरता मान्य रोहितदा पवार आणि मान्य राजेंद्र परत सगळं करू का नाही तुम्ही मंगळवारी आपण युथ फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे सकाळी अकरा ते एक या वेळेमध्ये या यूथ फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होणार आहे त्याकरिता मान्य रोहितदादा पवार आणि माननीय रवींद्र दंगेकर साहेब या यूथ फेस्टिवलला उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर समारोपाच्या कार्यक्रमामध्ये या, समार या पंचकृषीतील जे शाळा आहेत या शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण समारंभ त्यावेळेला होणार आहे ह्या कृषी महोत्सवमध्ये आपण जे पशुसंवर्धन विभाग आहे त्यांच्या वतीनं सोमवारी आणि मंगळवारी विविध पशु आणि पक्षी यांच्या स्पर्धा आणि त्याचा बक्षीस समारंभ त्या ठिकाणी संपन्न होईल त्याचबरोबर कृषी विभागाकडून चार दिवस ह्या वेगवेगळ्या फळं आणि भाजीपाल्यांच्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत तरी देखील पंचकृषीतील सर्वच नागरिकांना शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण शरद कृषी महोत्सवचं ठिकाणी भेट द्यावी आणि या कृषी महोत्सवच्या निमित्तानं इथं जे अनेक स्टॉल लागलेले आहेत सर्वप्रथम शासकीय स्टॉल आहेत याच्यामध्ये जे शेतीविषयक माहिती आणि शासनाच्या योजना आहेत त्याचही आपल्याला माहिती घेऊन गे। लाभ घेता येईल आणि या ठिकाणी विविध ज्या आता नवीन ड्रोन इथं पाहायला मिळत आहे त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेतीमध्ये कशा पद्धतीनं होतोय हे केविकेच्या स्टॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल तरी या कृषी महोत्सवमध्ये आपण आपल्या शेतीला आधुनिकतेची जोड द्यावी याकरिता या कृषी महोत्सव मध्ये भेट घेऊन या सर्व गोष्टींची माहिती घ्यावी एवढी आपल्याला मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या